सत्तावीस ऑगस्ट रोजी भारतात घरोघरी गणरायाचे स्वागत करण्यात आले. नवी मुंबई महापालिका क्षेत्रातील कळंबोली, कामोठे, पनवेल, खारघर या चारही प्रभागात सुमारे पाचशेपेक्षा अधिक दीड दिवसांच्या गणरायाचे विसर्जन करण्यात आले. आज अठ्ठावीस ऑगस्ट रोजी दीड दिवसांच्या घरगुती गणपतीचे भक्तिमय वातावरणात नियोजनबद्धरित्या शांततेत विसर्जन देखील करण्यात आले आहे. माझी वसुंधरा सहा पॉईंट शून्य अंतर्गत प्रदूषणमुक्त पनवेलसाठी पनवेल महापालिकेने विविध उपक्रम राबवले आहेत. या योजनेअंतर्गत पर्यावरणाचे भान त्याचबरोबर सणांचं पावित्र्य राखण्यासाठी आयुक्त मंगेश चितळे यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी उत्सव गणरायाचा जागर पर्यावरणाचा ही मोहीम हाती घेण्यात आली आहे. गणेश भक्तांच्या सोयीसुविधांसाठी पालिकेच्या बांधकाम विभाग, आरोग्य विभाग, विद्युत विभाग, परवाना विभाग, भांडार विभाग, वैद्यकीय विभाग, पर्यावरण विभाग या आठ विभागांच्या माध्यमातून समन्वय बांधून विसर्जन घाटावरती संपूर्ण तयारी करण्यात आली होती. विसर्जन कार्यक्रम सुरळीत पार पडावा यासाठी आयुक्त मंगेश चितळे यांच्या सूचनेनुसार अतिरिक्त आयुक्त गणेश शेटे यांसारख्या अनेक क्षेत्रातील कार्यकर्त्यांना जबाबदाऱ्या नेमून दिल्या होत्या. त्याचबरोबर अनेक विभागातील कर्मचाऱ्यांना देखील सूचना देण्यात आल्या होत्या. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.